नमस्कार. नवरात्र अगदी जवळ येऊन ठेपलेलं आहे आणि नवरात्रीमध्ये आपण घटाची स्थापना करतो. तर बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की आमचा घट उगवत नाही किंवा त्यातलं जे धान्य आहे ते कुजतं किंवा घटाला भुरा येतो. आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की या ज्या सर्व प्रश्न आहेत त्याच्यावरती काय सोल्युशन आहे. तर घरामध्ये आपण जेव्हा घट बसवतो तेव्हा घट जेवढा जास्त उगवेल तेवढी घराची भरभराट होते, धनधान्यांनी आपलं घर संपन्न होतं. त्याचबरोबर आपण आर्थिक संकट किंवा आर्थिकरित्या सुद्धा आपण एकदम सक्षम होतो असं मानलं जातं. तर आज आपण यासाठीच्या सर्व ज्या टिप्स आहेत किंवा घट भरगच्च उगवण्यासाठीच्या ज्या टिप्स आहेत त्या बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण घटस्थापना जेव्हा करतो त्यावेळेस घटामध्ये आपण धान्य पेरत असतो किंवा धान्य टाकत असतो. म्हणजे जवळ बघा की आपण 5 धान्य टाकतो किंवा सप्तधान्य टाकतो किंवा 9 धान्य टाकतो. यापैकी आपण तिन्हीपैकी कुठलेही एक प्रकारचे धान्य टाकू शकतो, 5, 7 किंवा 9. तर ज्यावेळेस आपण धान्य निवडतो त्यावेळेस आपल्याला सप्तधान्याची बाजारामध्ये रेडीमेड सप्तधान्य भेटतं. म्हणजे एका पुडीमध्ये हे जे सर्व धान्य आहे किंवा एका पाऊचमध्ये पूर्ण पॅक केलेलं असतं. तर हे जे धान्य आहे ते बऱ्याच वेळा प्रोसेस केलेलं धान्य असतं, त्यामुळे घट उगवण्याला आपल्याला अडचण येते. किंवा बऱ्याच वेळा असं होतं की हे जे धान्य आहे ते अगदी कुचकं झालेलं असतं किंवा कुजलेलं धान्य असतं. त्याचबरोबर एकदम छोटं छोटं साईजचं धान्य असतं. असं हे जे धान्य आहे पॅकेटमधलं ते असतं. तर आपल्याला धान्य घेताना हे जे पॅकेट आहे ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे की धान्य कशा प्रकारचं आहे, कुजलेलं नाही आहे ना, की त्यातून पावडर वगैरे निघत नाही ना, असं धान्य आपल्याला बघून एकदम स्वच्छ असं धान्य घ्यायचं आहे. किंवा जर तुम्ही घरातलं धान्य घेत असाल तर एकदम टपोरं असं धान्य बघून घ्यायचं आहे. जसं की जवस घेतो आपण, ज्वारी घेतो किंवा गहू हरभरे घेतो, हे एकदम टपोरे टपोरे बघून आपल्याला घ्यायचे आहेत. तर पहिला मुद्दा हा आहे, आपल्याला धान्य व्यवस्थित निवडायचं आहे किंवा धान्य व्यवस्थित घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा येतो की आपण घटासाठी जी लागणारी माती आहे ती, तर घटासाठी लागणारी माती आपण कशा पद्धतीची निवडत आहे यावर सुद्धा आपला घट कसा उगवतो हे बरंचसं अवलंबून असतं. तर घटासाठी जी जी माती आहे ती आपल्याला एकदम चिकट अशी माती निवडायची नाहीये. माती ही आपल्या जर शेतातून आपण आणत असेल तर एकदम काळीभोर अशी माती घ्यायची आहे आपल्याला. जर तुम्ही विकत माती घेत असाल तर तिथे आपल्याला ऑप्शन नसतो, तरीसुद्धा तुम्ही व्यवस्थित बघून माती घेऊ शकता. एकदम काळी कुळकुळीत अशी माती घ्यायची आहे. आणि जर तुम्ही डिरेक्टली शेतातूनच माती घेत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार माती घेऊ शकता. तर ही माती व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायची आहे किंवा हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं असं खडे वगैरे पण असले पाहिजे, एकदम छोटे छोटे, फार मोठे नाही. तर अशी माती आपल्याला निवडायची आहे. चिकट मातीमुळे काय होतं, घट बऱ्याच वेळा व्यवस्थित उगवला जात नाही किंवा या चिकट मातीमध्ये हे जे धान्य आहे ते कुजतं. तर अशा पद्धतीने आपल्याला मातीसुद्धा व्यवस्थित बघून घ्यायची आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे असं की तुम्ही घट कशामध्ये उगवत आहात हे सुद्धा खूप मॅटर करतं. तर शक्यतो आपल्याला घट उगवण्यासाठी ताट वापरायचं नाही. बऱ्याच ठिकाणी ताटामध्ये माती ठेवली जाते आणि त्याच्यावरती धान्य पेरलं जातं, परंतु किंवा प्लास्टिकच्या पेपरवरती माती ठेवून त्याच्यावरती धान्य पेरलं जातं. तर असं न करता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही एका पत्रावळीत सुद्धा हा जो घट आहे तो बसवू शकता. किंवा तुम्ही असं करू शकता की आपल्याला जी टोकरी किंवा दुरडी असते आपल्याकडे छोट्या साईजची टोपली, त्या टोपलीमध्ये आपल्याला पत्रावळी ठेवायची आहे आणि पत्रावळीला छोटे छोटे आपल्याला सुईने होल करायचे आहेत, जेणेकरून आपण घटामध्ये जे पाणी ओतणार आहोत ते पाणी चा निचरा होऊन ही जी माती आहे त्या मातीतून सुद्धा हे जे पाणी आहे ते खाली पास होतं. तर त्यासाठी आपल्याला छोटे छोटे होल करायचे आहेत पत्रावळीला आणि या टोपलीतून टोपलीच्या खाली आपल्याला एक छोटीशी प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये हे जे पाणी आहे ते साठतं. जर घटामध्ये पाणी साठूनच राहिलं तर घटाला भुरा येतो किंवा ह्यातलं जे धान्य आहे ते कुजू शकतं. त्याचबरोबर आपलं जे धान्य आहे ते घटाला जर जास्त पाणी झालं तर पिवळं पडतं. तर घट एकदम हिरवागार आणि एकदम भरगच्च उगवण्यासाठी या ज्या सर्व टिप्स आहेत त्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत आणि या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला घट व्यवस्थित उगवण्यासाठी अजिबात अडचण येणार नाहीये. तर घट भरत असताना तो आपल्याला एकदम गच्च असा नाही भरायचा, त्यातून थोडं थोडं पाणी खाली गेलं पाहिजे अशा पद्धतीचा भरायचा. जास्त भरल्यामुळे सुद्धा आपलं धान्य पिवळं पडू शकतं, सडू शकतं, सडतं सुद्धा हे जे धान्य.